तुमचं मनाचं नूतनीकरण करा. हेच पवित्र शास्त्र इथं सांगतं. लेवीय 18:22 का म्हटलेलं आहे, तू पुरुषाबरोबर स्त्रीप्रमाणे संभोग करू नकोस, ते घृणास्पद आहे. इथं काय म्हटलेलं आहे? ते घृणास्पद आहे, ते पाप आहे. आता प्रियानो तुम्ही म्हणा की हे फक्त जुन्या करारामध्ये लिहिलेलं आहे, नवीन करारामध्ये कुठे लिहिलेलं आहे? आपण वाचूया पहिलं करिंथकरांस अध्याय 6 वचन 9 ते 10. किंवा तुम्हाला माहीत नाही का की दुष्ट कृत्य करणारे देवाचे राज्य मिळणार नाहीत? फसू नका. न लैंगिक अनैतिक लोक, न मूर्तिपूजक, न व्यभिचारी, न पुरुष जे पुरुषाबरोबर संभोग करतात. इथं समलैंगिकतेचा उल्लेख झालेला आहे. न चोर, न लोभी, न दारुडे, न अपवाद करणारे, न फसवे लोक, यापैकी कोणाचीही देवाचं राज्य मिळणार नाहीये. तर प्रियानो खूप आवश्यक आहे. हा संदेश कोणाला दोष देण्यासाठी नाहीये, कारण आपण सर्व पापी आहोत आणि देवाच्या कृपेमुळं आपण